शहराची सुंदरता तिच्या स्वच्छ व सुशोभित चौक व रस्त्यांनी असते. शहराच्या स्वच्छता व सौंदर्यीकरणासाठी नागरिकांकडून प्रचंड टॅक्स देखील वसूल केला जातो. आपल्या सावनेर शहराच्या नगर परिषद प्रशासनाकडून देखील शहराच्या स्वच्छता व सौंदर्यीकरणासाठी नागरिकांकडून प्रचंड टॅक्स वसूल केला जातो. तसेच राज्य शासनाकडून अनेक कामांसाठी भरघोस निधी मिळत असतो. परंतु हा करोडो रुपयांचा निधी कुठे जातो हाच नेमका प्रश्न आपल्याला पडतो. खर्चाचे आकडे इतके प्रचंड असतात, परंतु साधे स्वच्छतेचे कार्य देखील प्रशासनाद्वारे केले जाते काय, असे चित्र सावनेरच्या प्रमुख चौकांमध्ये दिसते. सावनेर नगर परिषदेच्या वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस वार्षिक अहवालानुसार स्वच्छता करातून अंदाजे उत्पन्न वीस लाख रुपये झाले. स्वच्छ महाराष्ट्र अभियान टू पॉईंट टू अंतर्गत घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाचं अनुदान तीन कोटी त्रेचाळीस लाख ब्याण्णव हजार सहाशे बहात्तर रुपये प्राप्त झाले. स्वच्छ महाराष्ट्र अभियान बक्षीस निधी दोन हजार वीसचा हप्ता एक कोटी पन्नास लाख रुपये प्राप्त झाला. तर नगर परिषद प्रशासनाद्वारे स्वच्छता व सफाईवर साफसफाई व सोयी अस्थायी आस्थापना खर्च दोन कोटी पस्तीस लाख रुपये करण्यात आला. साफसफाई व सोयी अस्थायी आस्थापना खर्च एकवीस लाख रुपये करण्यात आला. बगीचे, वृक्ष रोपे, साफसफाई व देखभालीसाठी दोन लाख रुपये खर्च करण्यात आले. स्वच्छता सर्वेक्षणसाठी पाच लाख रुपये खर्च करण्यात आले. स्वच्छता महाराष्ट्र अभियान टू पॉईंट ओ अंतर्गत घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पासाठी तीन कोटी त्रेचाळीस लाख ब्याण्णव हजार सहाशे बहात्तर रुपये खर्च करण्यात आले. नागरी दलितेतर योजनेअंतर्गत कचरा संकलन व कचऱ्यावर प्रक्रिया व इतर कामांसाठी त्र्याहत्तर लाख सात हजार चारशे पन्नास रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता. तरी सामान्य स्वच्छता प्रणालीकडे सावनेरकर शहरातील विचारवंत व प्रतिष्ठित नागरिक व पुढारी कशा पद्धतीने बघतात व सावनेर शहरात पुन्हा काय समस्या आहेत ते जाणून घेऊयात.
नमस्कार, मी माजी नगर उपाध्यक्ष गोपाल घटे. सावनेर नगर परिषदमध्ये मागील तीन वर्षापासून प्रशासकीय राज सुरू आहे. सध्या शहराच्या विकासाची अनेक कामे रखडलेली आहे. अजूनपर्यंत शहरातील नाले व भूमिगत नाल्याची साफसफाई नाही, तरी पुढे पावसाळ्यात त्याचा त्रास होऊ शकतो. तरी नगर परिषदने स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यावे. उदाहरणार्थ नेहरू मार्केटच्या मागे जे गोरगरिबांना दुकाने दिलेली आहे, ते दुकाने खाण्यापिण्याची दुकाने आहे. त्यां तिथे लोक दारू पिऊन लोटतात, शिव्यागाळ्या करतात. जसं उदाहरणार्थ राजकमल हॉटेल ते साई मंदिरकडे जाणाऱ्या आई बहिणी, त्यांना जो त्रास भोगावा लागते, त्या रस्त्याने लेडीज कोणी येताना त्यांना भीती वाटते की इथे आपण गेल्यामुळे त्रास होऊ शकते. असं एक उदाहरण तयार झालेलं आहे. मला शासनाला हेच सांगायचं आहे की त्याचा मार्ग काढून त्या गोरगरिबांना व्यवस्थित दुकाने देऊन त्यांच्या मार्ग काढण्यात यावं.
हां, मी प्राध्यापक जी के बर्डे, सध्या ॲडव्होकेट जी के बर्डे.
सावनेर शहराविषयी आणि त्या ठिकाणच्या एकंदरीत वातावरणाविषयी मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो आहे. सावनेर शहरामध्ये राजकीय दृष्टिकोनातून विचार केला तर एक परिवर्तन इथल्या लोकांनी घडवून आणलं. ते परिवर्तन घडवून आणण्याच्या मागे सावनेर मतदारसंघातील लोकांचा एक फार मोठा आशावाद होता. एक फार मोठं त्यांना परिवर्तन आवश्यक होतं. त्यांना असं वाटलं की आपण या ठिकाणी परिवर्तन केलं म्हणजे आपल्या समस्या दूर होतील. परंतु आता इलेक्शन होऊनही बराच काळ निघून गेलेला आहे. राजकीय परिवर्तन झालं, परंतु सावनेरकरांना मात्र या ठिकाणी काय मिळालं हा एक फार मोठा प्रश्न इथे निर्माण झाला. कारण खरंच या ठिकाणी ज्या काय बेसिक या ठिकाणी नीड्स असतात त्या नीड्स देखील पूर्ण होतात का या शहरामध्ये, हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यातला एका प्रश्नावर, एका समस्येवर भर द्यायचा म्हटल्यास ती ती म्हणजे स्वच्छता. आता स्वच्छता हा तर या ठिकाणचा प्रत्येक माणसाचा जन्मसिद्ध हक्क आहे. या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधानसुद्धा स्वच्छतेवर फार मोठा जोर देतात, पण या ठिकाणी खरंच त्यांना फॉलो करणारे त्यांच्याच पक्षातील लोक ते कृतीत आणतात का? सावनेर शहरामध्ये जर तुम्ही जागोजागी गेलात, कुठल्याही वळणावर गेलात तर तुम्हाला घाणीचं साम्राज्य दिसेल. मग ते होळी चौक असो, गडतरी चौक असो, नेहरू चौक असो किंवा या ठिकाणी पहिला पार असो, आणि नदी म्हणाल तर त्या ठिकाणी जर तुम्ही गेलात तर असं वाटेल की इथून केव्हा बाहेर पडतो आणि केव्हा नाही, एवढं घाणेरडं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मग हे दूर करणे ह्याच्या बेसिक नीड्स आहे या या शहराच्या. आपण या शहराला सारस्वतपूर म्हणतो आणि सारस्वत म्हटल्यानंतर या ठिकाणी कुठेतरी विद्येचा वास, ज्ञानी लोकांचा वास असा त्याचा या ठिकाणी अर्थ निघतो. पण खरंच असं या ठिकाणी होताना दिसतंय का? जी काही या ठिकाणची <clears throat> राजकीय परिस्थिती आहे तिचं तिने या ठिकाणी कुठलं योगदान दिलं आहे का या संदर्भात? आज पण गोष्टी फार मोठमोठ्या केल्यात, परंतु कृती मात्र काहीही या ठिकाणी आलेलं दिसत नाही आहे. तर या ठिकाणी या सावनेरमधल्या लोकांची ही जी बेसिक नीड आहे ती पूर्ण झाली पाहिजे. आता पुढं पावसाळा येत आहे, या पावसाळ्यामध्ये तर अतिदक्षता घ्यावी लागते. गोरगरीब लोक राहतात, सामान्य जनता राहते, त्यांचं आरोग्य या ठिकाणी त्यांच्या आरोग्याचा विचार करणं हे राजकीय लोकांचं, हे प्रशासनाचं काम आहे. परंतु हे करतात का? करत नाहीत. महत्त्वाचा मुद्दा आणखी दुसरी बाजू एकही महत्त्वाची आहे, लोकांनी देखील त्यांना साथ दिली पाहिजे, कारण हे एक टीमवर्क आहे. पण महत्त्वाचं काम या ठिकाणी लागणारा पैसा, लागणारा प्रशासन हे तर सरकारला पुरवावं लागतं ना. पण सरकार या ठिकाणी असं करताना दिसतं का? मग आजचे आपले न नवनिर्वाचित जे काही आमदार आहेत तर त्या आमदारांनी यामध्ये जातील लक्ष घातलेलं आहे का? घातलेलं असेल तर मग ते रिझल्ट का दिसत नाही आहे? आपण पाहतो या ठिकाणी त्यांचे मोठमोठ्या सभा होतात, ठीक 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 ठिकाणी ते जातात, भाषणं देतात, बोलतात, परंतु निष्पन्न ग्राउंड लेवलवर काय होतं, ते कृतीमध्ये येतं का, हे मात्र कोणी पाहायला तयार नाही. आपण जे बोललो ते कृतीत आलं का, हे देखील या ठिकाणी थोडासा त्याचा उहापोह केला पाहिजे, त्याचा विचार केला पाहिजे. उद्देश एकच आहे या ठिकाणी की सावनेरमधली जी जनता आहे तर ही जनता जी आहे तर ही या ठिकाणी या त्रासापासून मुक्त झाली पाहिजे. आपलं सावनेर, आपलं सारस्वतपूर हे स्वच्छतेनं या ठिकाणी स्वच्छता जिकडे तिकडे दिसली पाहिजे आणि निरोगी राहिलं पाहिजे. एवढी रास्त अपेक्षा या ठिकाणी राहणाऱ्या विचारवंतांची, सामान्य माणसांची, व्यापाऱ्यांची आणि सगळ्याच जनतेची आहे. मला असं वाटतं की ही जर अपेक्षा पूर्ण केली तर खरोखर जे कोणी करतील ते धन्यवादास पात्र राहतील, ते धन्यवादास पात्र आहेत, असं मी या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी पंकज घाटोडे, आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष. आज आपल्याकडे जे साफसफाईच्या गोष्टी आहेत त्या साफसफाई चांगल्याप्रमाणे आपल्या शहरामध्ये आपल्याला दिसत नाही आहे. शहरामध्ये साफसफाई ह्या असल्या पाहिजेत, जेणेकरून आता येणाऱ्या पावसाळ्यामध्ये रोगराई पसरली पसरली नाही पाहिजे. त्याच्यासाठी म्हणून शासनाने काहीतरी त्याच्यासाठी दक्षता घेतली पाहिजे. बाजाराच्या दिवशी एवढा जो कचरा सांडलेला असतो प्रत्येक ठिकाणी तोसुद्धा बरोबर प्रॉपरली उचलला जात नाही आहे. तसेच प्रत्येक ठिकाणी आपल्याला कचरा दिसतो आहे. आणि बघितलं आणि जर बघितलं तर पाण्याची जी व्यवस्था आहे आपल्या शहरामध्ये जी काही येत आहे, टंकीमध्ये पाणी तर व्यवस्थित येत आहे व्यवस्थित येत आहे, परंतु ज्या पाईपलाईननी ते घराघरात पोहोचत आहे ते पण तेवढं शुद्ध पाणी घराघरा पोहोचत नाही आहे, जेणेकरून ज्याच्यामुळे लोकांच्या घरी आज रोगराई पसरण्याची शक्यता आहे. पावसाळा तोंडावरती असतानासुद्धा आपल्या शहरामध्ये फवा एक फवारणीसुद्धा झालेली नाही आहे, जेणेकरून जीव जंतू जे काही आता होणार आहेत ते मर मे मरायला पाहिजेत. तर या सगळ्या गोष्टीकडे शासनाने लक्ष द्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर पावसाळा यायच्या अगोदर नाल्या साफसफाई तसेच कचरा या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊन त्याची साफसफाई करायला पाहिजे.
मी सुभाष शंकर मछले, माजी नगरसेवक सावनेर. मी या संदर्भात बोलतो. सावनेर नगर परिषदमध्ये साफसफाई विभाग या बांधकाम विभाग या सर्व कामामध्ये संपूर्णपणे भ्रष्टाचार झालेला आहे. आम्ही लेखी तक्रार देऊनसुद्धा काही कारवाई होत नाही. मला असं वाटते या अगोदर मोठे मोठे अधिकारी आलेले आहे, पण ते कमिशन घेत होते. आता मला असं वाटते की सावनेर नगर परिषदचे किरण बर्डे, मुख्याधिकारी सी ओ हे ठेकेदारसोबत यांची पार्टनरशिप आहे असे मला सं संकेत आहे. सावनेर शहराचा पूर्ण वाट लाग लागत आहे. कोणत्याही प्रकारे करोडो रुपयाचा ठेका एक एक करोड ऐंशी लाख रुपयाचा साफसफाईचा ठेका दिलेला आहे. काही ठेकेदाराकडे कोणत्याही प्रकारचे मजदूर नाही आहे आणि ठेकेदाराचे फक्त गाड्यावर नेम प्लेट नाही आहे, काही नाही आहे, काही स्वच्छतावर काही लक्ष नाही आहे, फक्त लिफावर लक्ष आहे अधिकारीचा, हेच माझ्या मत आहे.
मी माजी सैनिक राजेंद्रजी आत्राम.
इंडियन आर्मी आणि गोंडवाना आदिवासी रिसर्च फाउंडेशनचे संस्थापक. या सावनेर नगर परिषद हे नागपूर जिल्ह्यातली खूप मोठी जागृत असलेली नगर परिषद आहे. पण या शहरामध्ये नगर परिषदच्या माध्यमातून जो काही विकास व्हायला पाहिजे आणि जो स्वच्छता व्हायला पाहिजे ते कोणत्याच प्रकारे इथे दिसत नाही. कारण मी सेवानिवृत्त होऊन सन्या मला साठ ते आठ वर्षाचा कालावधी झालेला आहे आणि या परिसरामध्ये सावनेर नगर परिषदच्या माध्यमातून जो विकास व्हायला पाहिजे, स्वच्छतेचा पुरी घाण पडलेली आहे, नाल्या पूर्ण साफसुथरं नाही आणि त्याच्यानंतर जे कर्मचारी जे वर्ग आहे ते पण इथे ठेकेदारी पद्धतीनं असल्यामुळे त्याच्यावर बी दुर्लक्ष आहे. आणि अशा पद्धतीने या क्षेत्रामध्ये आणि या शहरामध्ये सावनेर नगरपालिकेच्या शहरामध्ये जो स्वच्छतेच्या माध्यमातून जसा विकास झाला पाहिजे तसा विकास नाही, पण प्रशासनानं या स्वच्छतेसाठी दक्षता घ्यावी अशी माझी हे विनंती आहे. आणि संपूर्ण नगर परिषदचे जे नागरिक बंधू आहे त्यांच्या स्वच्छतेच्या माध्यमातून त्याच्यावर त्याच्यासाठी जे उपाययोजना करायला पाहिजे अशी माझी विनंती आहे.